हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना चटपटीत अशी Shimla mirchi bhaji बनवणार आहोत. खूप सुरेख आणि एकदम छान होते अशी. तर बघा, मी त्यासाठी शिमला मिरची घेतली, 2 कांदे, 1 टोमॅटो घेतले. आता हे सर्व आपण असं चिरून घेऊया. आता Shimla मिरची चिरून घ्यायची. अशी छान अशी चिरून घ्यायची. सगळी शिमला मिरची चिरून घेते बघा अशा प्रकारे. आता हे 2 कांदे पण चिरून घेते. आता बारीक चिरून घ्यायचे चांगले असे. तुम्ही खाल्ली नसेल असे कधी अशी, माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्या करतच असतो ना, यामध्ये एक वेगळा प्रकार आहे आपला शिमला मिरचीचा. न खाणारे सुद्धा सगळे खातील, लहानापासून मोठ्यापर्यंत. इतकी सुरेख भाजी. झाले, टोमॅटो पण चिरून झाले, ते पण काढून घेते. आता सगळं चिरून झाले बघ. शिमला मिरची चिरली बघा अशी, टोमॅटो, कांदे सगळं चिरून झाले. मिरचीसाठी बघा काय साहित्य घेतले, 2 कांदे, 1 टोमॅटो आणि या शिमला मिरच्या घेतल्या 4 चिरून अशा. कोथिंबीर, मीठ, हिंग, काळा मसाला, पिवळा मसाला, काळी मिरी पूड, दही घेतलं 1 वाटी छोटी, शेंगदाण्याचा कूट, कढीपत्ता, एवढं साहित्य घेतलं. आता आपण वळूया रेसिपीकडे. बघा, याच्यात आता कांदा टाकून घेतला, सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यात शिमला मिरची, कढीपत्ता, लाल तिखट, घरात जे जे मसाले ते, काळा मसाला थोडा, काळी मिरी पूड, हिंग, टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळद, धनेपूड, दही आणि शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगदाण्याचा कूट ह्या. आणि आता हे चांगलं असं हाताने असं मिक्स करून घ्यायचं. खूप सुरेख अशी होती ही. शिमला मिरची भरून दाखवलेली मी, बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या. शिमला मिरची भरलेली, शिमला मिरची दाखवलेली, भाजी दाखवलेली. ही बघा वेगळ्या प्रकारे आता शिमला मिरचीचा, लहानांपासून सगळ्यांना, मोठ्यांना पण आवडेल असे. हे बघा अशी करून घ्यायचे आणि झटकेपट होते आणि इतकी टेस्टी होते. तुम्ही भात, भाकरी, पोळीबरोबर खाऊ शकता एकदम छान असं. असं मिक्स करून घ्यायचं दह्यामध्ये शिमला मिरची. एकदा तुम्ही खाऊन बघा, खूप छान होते. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेते. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. फोडणी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपली जी शिमला मिरची केलेली ती सोडून द्यायची, मिक्स केलेली. तर 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून पाणी न टाकता अशीच वाफेवरती शिजवून घ्यायची. झाकण ठेवते, मधून मधून चेक करायची, मधून मधून हलवायची पण अशी भाजी खाली चिटकू नये म्हणून.
रेडी बघा आपली भन्नाट चवीची अशी मस्त अशी चटकदार अशी Shimla mirchi bhaji बघा इतकी सुरेख झाली आहे ना, तोंडाला खाऊन तोंडाला एकदम चवच येईल अशी, डब्यासाठी पण छान आहे अशी. सर्व करून दाखवते आता तुम्हाला. रेडी बघा Shimla mirchiची सुकी भाजी टिफिनसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.